पण त्याच्याकडे लग्न करण्यासाठी पैसा नाहीये आणि तो गरीब माणूस जर तुमच्या दारात आला असेल आणि तो जर म्हटलं असेल, पाटील मुलीचं लग्न आहे हो, 10,000 रुपयाची गरज आहे, तुम्ही जर माझ्या मुलीच्या लग्नासाठी 10,000 रुपये दिले ना तर खूप उपकार होतील, मी पायी ना पायी तुमची त्या ठिकाणी परत करेल. आणि तो 10,000 रुपये मागत असताना या पाटलाने इकडून म्हटलं पाहिजे, रामभाऊ अरे 10च काय, हे 20,000 रुपये घेऊन जा, तुझ्या मुलीचं लग्न कर आणि तुझ्याकडे जसे येतील तसे तू मला परत दे. हे श्रीमंताने केलं पाहिजे. ज्याच्याकडे श्रीमंती आहे ना त्यानं हे केलं पाहिजे. सांगेल मी तुम्हाला, त्या माणसाच्या मुलीच्या लग्नाला जर तुम्ही सहकार्य केलं ना, मरेपर्यंत तो माणूस एखाद्या वेळेला देवाचं नाव घेणार नाही गड्या, पण तुमचं नाव घेतल्याशिवाय मरणार नाही. जर तुम्ही एखादा उपकार त्याच्यावरती जर केलं असेल तर. आपण हे जाणून घेतलं पाहिजे. हे जीवन जगत असताना या गोष्टी आपण सांभाळल्या पाहिजे. तुम गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे वो 10 लाख देगा. तुम गरीबों की सुनो, गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, एक पैसा दोगे वो 10 लाख देगा. गरीबों की सुनो, इनका दामन पकड़ कर तो देखो, जिंदगी का सहारा मिलेगा, जिंदगी का सहारा मिलेगा. राम का नाम लेके तू बंदे, राम का नाम लेके तू बंदे, जिंदगी का गुजारा मिलेगा, जिंदगी का गुजारा मिलेगा, जिंदगी का सहारा मिलेगा. गरीबाच्या संकट काळामध्ये तुम्ही त्यांची मदत केली पाहिजे. हे श्रीमंताने केलं पाहिजे. श्रीमंताच्या जीवनातला हा धर्म आहे.